आज आपण जेव्हा सुवार्तेच्या मार्गावर चालतो तेव्हा आपण परमेश्वराचे जे काही कार्य आहे त्याने आनंदित असले पाहिजे.
우리가 오늘날 복음의 길을 걸어가면서 무엇이든지 하나님 일이라면 기뻐하고 즐거워해야 되겠습니다.
आपण आपल्या विश्वासाच्या आयुष्यादरम्यान कधीही असे काहीच केले नाही पाहिजे ज्याचा परमेश्वर द्वेष करतात.
하나님께서 싫어하시는 일들, 결코 우리 신앙에서 편견이라도 없어야 되겠고, 안식일 지키는 일에서부터 모든 것들이 내 생활과 내게 있어서 기쁨이 되고 즐거움이 되어야 되겠습니다.
सर्व काही जसे की शब्बाथ दिवस पाळणे आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणि हर्ष आणला पाहिजे. उद्या आधीच शब्बाथ दिवस आहे. मला परमेश्वरासमोर आपल्या मनाला आणि शरीराला शुद्ध केले पाहिजे.
내일이 벌써 안식일입니다. 하나님 앞에 몸도 마음도 정결하게 해서 경건한 예배 올리고 이번 주에는 내가 큰 복을 받아야지.
मी या आठवड्यात पवित्र परमेश्वराची उपासना करेन आणि परमेश्वराकडून महान आशीर्वाद प्राप्त करेन. या आपण त्या लोकांबद्दल पाहूया ज्यांनी नेहमी आनंदाने परमेश्वराचे कार्य केले.
하나님의 일을 늘 기쁜 마음으로 행했던 사람들을 한번 찾아보도록 합시다.
या आपण एक सोबत स्तोत्रसंहिता अध्याय एकशे एकोणीस वर जाऊया.
시편 백십구 편을 다 함께 해주시죠.
जर आपण आपल्या विश्वासू जीवनामध्ये देण्यात आलेल्या प्रत्येक कार्याला आनंदाने करणार तर आपल्याला नक्कीच मौल्यवान परिणाम प्राप्त होतील.
신앙생활에 하나하나 우리에게 주어지는 일들마다 기쁘게 하면 틀림없이 귀한 결과가 옵니다만, 그 일을 힘들어하고 고통스러워하고 억지로 하고 하기 싫어하게 될 때에는 거기에는 귀한 것이 나올 수가 없습니다.
पण जर आपण याला त्रास आणि अडचणींच्या रूपाने समजून कार्य करण्यासाठी अनिच्छुक असलो किंवा संकोच करणार तर आपल्याकडे कधीच मौल्यवान परिणाम असणार नाही.
시편 백십구 편 삼십삼 절의 말씀 봅시다.
या आपण स्तोत्रसंहिता अध्याय एकशे एकोणीस वचन तेहत्तीस पाहूया.
자, 이 시편을 기록한 분은 너무나도 잘 알고 있는 바로 다윗 왕입니다.
जसे की तुम्हाला माहीत आहे, स्तोत्रसंहिता लिहिणारा दावीद राजा आहे. हे परमेश्वरा, तू आपल्या नियमांचा मार्ग मला दाखीव, म्हणजे तो मी शेवटपर्यंत धरून राहीन.
여호와여, 주의 율법의 도를 내게 가르치소서. 내가 끝까지 지키리이다.
याचा अर्थ आहे, जर परमेश्वर सत्य शिकवितात आणि परमेश्वर विधी शिकवितात तर मी ते शेवटपर्यंत पाळीन.
주께서 가르치는 진리라면, 주께서 가르쳐 주신 그 도라면 내가 언제고 끝까지 지키리이다.
मला बुद्धी दे, म्हणजे मी तुझे सर्व नियमशास्त्र पाळीन, खरोखर अगदी मनापासून ते मी पाळीन.
나로 깨닫게 하소서. 내가 주의 법을 준행하며 전심으로 지키리이다.
तू आपल्या आज्ञांच्या मार्गाने मला चालीव, त्यातच मला आनंद आहे.
나로 주의 계명의 첨경으로 행케 하소서.
याचा अर्थ आहे, मी परमेश्वराच्या आज्ञांचे पालन करू शकतो आणि परमेश्वराच्या इच्छेनुसार जगू शकतो.
내가 이를 즐거워하리이다 하겠습니다. 주의 계명 지키고 주의 뜻대로 살고 짧디 짧은 세상에 하나님을 알고 하나님을 경외하고 하나님을 노래하며 하나님과 더불어서 한 생애를 보낼 수 있으니 이보다 더한 행복과 더한 축복이 어디 있겠냐 이겁니다.
आपल्या छोट्याशा आयुष्यादरम्यान मी परमेश्वराला ओळखू शकतो, परमेश्वराचे भय बाळगू शकतो, परमेश्वराची स्तुती करू शकतो आणि परमेश्वराच्या सोबत चालू शकतो. यापेक्षा जास्त आनंद आणि आशीर्वाद काय असू शकतो? जेव्हा आपण विश्वासाचे आयुष्य जगतो तेव्हा असेच होते.
우리 신앙생활을 걸어가는데도 마찬가지입니다.
आपले आयुष्य शंभर वर्षापेक्षाही कमी वेळेचा फार छोटा काळ आहे, पण आपण त्या पवित्र आणि मौल्यवान परमेश्वरला भेटलो आहोत ज्यांना जगातील लोक देखील भेटले नाहीत.
백 년도 살 수 없는 짧은 세월을 우리가 살고 있습니다. 그런 가운데 세상에 만나지 못한 거룩하고 귀한 하나님 만났습니다.
अशा प्रकारे आपण बायबलच्या सहासष्ट पुस्तकांची जाणीव करू शकतो जे आपल्याला पूर्वी माहीत नव्हते, आणि उत्पत्तीला प्रकटीकरणाशी जोडू शकतो आणि अगदी दानियेलाशी देखील.
알지도 못했던 성경 육십육 권이 하나님 알므로써 창세기가 요한계시록으로 이어지고 요한계시록이 다니엘로 이어지고 놀라운 말씀의 그 결과로 연구를 했습니다.
आपण परमेश्वराच्या वचनाच्या आश्चर्यकारक परिणामांचा देखील अभ्यास केला. आपण परमेश्वराच्या वचनाचा आनंद आणि तारणाचा विश्वास प्राप्त केला आणि आपण परमेश्वराला भेटलो.
말씀의 기쁨도 얻었고 구원의 확신도 얻었고 하나님도 만났습니다.
आपल्या शंभर वर्षापेक्षाही छोट्याशा आयुष्यात परमेश्वराने आपल्याला तो श्रेष्ठ आनंद दिला आहे जो आपण कधीच प्राप्त करू शकत नव्हतो.
백 년도 모자란 짧은 이 인생사에 있어서 우리가 누릴 수 있는 가장 고귀한 행복을 하나님은 우리에게 몽땅 다 주었습니다.
या आपण सर्व ह्या आत्मिक सिद्धांताला समजूया आणि जसे दाविदाने म्हटले होते तसेच करूया.
영적인 이와 같은 이치를 우리 모두가 알고 다윗이 말한 것과 같이 바로 주의 계명의 첨경을 행케 하소서.
तू आपल्या आज्ञांच्या मार्गाने मला चालीव, त्यातच मला आनंद आहे.
내가 바로 이것을 지키는 것을 굉장히 즐거워합니다. 이런 우리가 되게 될 때에는 하나님 우리를 보신다면 어떠시겠습니까?
जर आपण असे आहोत तर परमेश्वर आपल्याला पाहून काय म्हणतील? हे फार चांगले होते,
보시기에 심히 좋았더라.
हे फार चांगले होते.
보시기에 심히 좋았더라. 얼마나 참 은혜로운 우리가 될 수가 있겠습니까?
आपण किती कृपापूर्ण असू शकतो. या आपण ती संतान बनूया ज्यांच्याबद्दल परमेश्वर म्हणू शकतात, हे फार चांगले होते.
보시기에 심히 좋았더라라고 말할 수 있는 그런 자녀들이 다 되어보자 이겁니다. 다윗과 같이 무슨 일이든 주의 뜻대로 행하는 이 일들이 내게는 기쁨이요 주를 노래할 수 있다는 이 사실이 은혜요, 주의 말씀을 전파할 수 있는 이 발걸음이 내게는 항상 즐거운 생활의 그 요소를 가져오는 것입니다.
या आपण असा विचार करून दाविदाचे मन घेऊया, ते जे काही आहे परमेश्वराच्या इच्छेला पूर्ण करणे माझा आनंद आहे आणि ही वस्तुस्थिती की मी परमेश्वराची स्तुती करू शकतो कृपा आहे. परमेश्वराच्या वचनाचा प्रचार करण्यासाठी मी जे पण पाऊल उचलतो ते माझ्या आयुष्यात आनंद आणते.
이보다 더한 것이 있다 해도 아버지가 또 하나님만 해주신다면 이것 또한 즐거운 마음으로 지킬 것이고 행할 것입니다.
जर यापेक्षा आणखी कठीण काहीही आहे तर पिता, जर तुम्ही मला आज्ञा द्याल तर मी आनंदाने त्याचे पालन करेन आणि ते करीन. आपण या प्रकारच्या मनाने विश्वासाचे आयुष्य का जगत नाही?
이런 마음가짐을 한번 믿음 생활 해보지 않겠습니까?
मला आशा आहे की आपण परमेश्वराच्या दृष्टीत फार सुंदर आणि फार चांगले असणार.
하나님 보시기에 심히 아름답고 심히 좋은 여러분들이 꼭 되어주실 것을 부탁하면서 우리 몸만 하나님 앞에 나온 것이 아니라 마음도 하나님 보실 때 심히 좋은 자녀로서 하나님께 예배하고 하나님을 노래하고 하나님을 찬미할 수 있는 여러분이 되어주실 것을 다시 한번 부탁하면서 말씀 마치겠습니다.
या आपण रिकाम्या अंतःकरणाने परमेश्वराकडे जाऊ नये. मी तुम्हाला पुन्हा एकदा फक्त शारीरिक रूपाने नाही तर अंतःकरणाने देखील जे परमेश्वराच्या दृष्टीमध्ये फार चांगले आहे परमेश्वराची उपासना करण्यास आणि त्यांची स्तुती गाण्यास सांगतो. याच्याद्वारे मी या उपदेशाला समाप्त करू इच्छितो. तुमचे खूप खूप आभार.
감사합니다.